हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मेगा भरतीविषयक एक बिग अपडेट पाहणार आहोत. ते म्हणजे मेगा भरतीतील अजून एका खात्यातील रिक्त पदांची जाहिरात लवकरात लवकर येणार आहे आणि यासाठी पद आहेत गट ब अराजपत्रित, गट क संवर्गातील कनिष्ठ अभियंता, लघुलेखक निम्न श्रेणी, लघुलेखक उच्च श्रेणी, वरिष्ठ सांख्यिकी सहाय्यक व कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक इत्यादी पदांची राज्यस्तरीय सरळ सेवा भरती प्रक्रिया पार पडणार आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर मेगा भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. पाहूया, वन विभागातील या भरतीसाठी कालच एक शासन निर्णय जारी झालेला आहे. वन विभागातील गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील पदे सरळ सेवेने भरण्याकरता समिती गठीत करण्याबाबत दिनांक 19 जानेवारी 2019 महसूल व वन विभाग शासन निर्णय आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 21/7/2000 अन्वये वन विभागातील गट क व गट ड संवर्गातील रिक्त पदे नामनिर्देशनाने भरण्यासाठी प्रादेशिक निवड समिती व राज्यस्तरीय निवड समिती गठीत करण्यात आली होती. तथापि सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 13/6/2018च्या शासन निर्णयान्वये जिल्हास्तरीय गट ब अराजपत्रित व गट क ची पदे भरण्यासाठी जिल्हास्तरावर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा निवड समितीची स्थापना केलेली असून गट क च्या पदावरील उमेदवार निवडण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. सदरहू आदेशातील तरतुदीनुसार वन विभागातील गट ब अराजपत्रित व गट क ही पदे नामनिर्देशनाने भरण्याकरिता सुधारित प्रादेशिक समिती व राज्यस्तरीय समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय दिनांक 21/6/2000 अन्वये गठीत केलेली प्रादेशिक समिती व राज्यस्तरीय समिती अधिक्रमित करून वन विभागातील किंवा वन विभागांतर्गत गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील सरळ सेवेने पदभरतीची कार्यवाही करण्यासाठी खालीलप्रमाणे प्रादेशिक निवड समिती व राज्यस्तरीय निवड समिती गठीत करण्यात येत आहे. गट क या संवर्गातील प्रादेशिक पद आहेत लेखापाल, सर्वेक्षक इत्यादी भरण्याकरता प्रादेशिक विभाग प्रमुख यांच्या अध्यक्षतेखाली प्रादेशिक निवड समिती. पाहूया, मुख्य वनसंरक्षक, प्रादेशिक अध्यक्ष, विभागीय वन अधिकारी, विभागीय वन अधिकारी उपलब्ध नसल्यास सहाय्यक वनसंरक्षक, अनुसूचित जाती जमाती या प्रवर्गातील अधिकारी सदस्य, सहाय्यक वनरक्षक, अल्पसंख्याक अधिकारी सदस्य, महिला अधिकारी सदस्य, संबंधित वनवृत्ताचे वनसंरक्षक, सामाजिक वनीकरण सदस्य, वनवृत्तातील ज्येष्ठ उपवनसंरक्षक सदस्य, सचिव.
ही जी समिती आहे ही समिती लेखापाल आणि सर्वेक्षक या पदासाठी आहे, हे लक्षात ठेवायला विसरू नका. त्याच पद्धतीने गट ब अराजपत्रित, गट क या संवर्गातील काही पदे कनिष्ठ अभियंता, लघुलेखक निम्न श्रेणी, लघुलेखक उच्च श्रेणी, वरिष्ठ सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक इत्यादी राज्यस्तरीय असल्याने सदर पदांची भरती कार्यवाही करण्यासाठी राज्यस्तरीय निवड समिती खालीलप्रमाणे गठीत करण्यात आलेली आहे. अपर प्रधान मुख्य वनसंरक्षक प्रशासन दुय्यम संवर्ग महाराष्ट्र राज्य नागपूर अध्यक्ष, विभागीय वन अधिकारी, विभागीय वन अधिकारी उपलब्ध नसल्यास सहाय्यक वनसंरक्षक सदस्य, विभागीय वन अधिकारी उपलब्ध नसल्यास अल्पसंख्याक अधिकारी सदस्य, महिला अधिकारी सदस्य, प्रशासकीय अधिकारी, मुख्य वनसंरक्षक नागपूर, वनवृत्त नागपूर यांचे कार्यालय सदस्य, मुख्य वनसंरक्षक मानव संसाधन व्यवस्थापन नागपूर सदस्य सचिव. सामान्य प्रशासन विभागाच्या निर्णय दिनांक 13/6/2018 मधील मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन वन विभागांतर्गत गट ब अराजपत्रित व गट क या संवर्गातील रिक्त पदे प्रचलित शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरण्याबाबतची कार्यवाही तात्काळ सुरू करण्यात यावी. म्हणजे ही भरण्याची प्रक्रिया जी आहे किंवा कार्यवाही तात्काळ करण्यात येणार आहे, असा हा शासन आदेश राज्यपालाच्या आदेशान्वये 19 जानेवारी म्हणजेच कालच या ठिकाणी हा प्रसिद्ध झालेला आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की गट ब अराजपत्रित आणि गट क मधील ही पदं, त्याच पद्धतीने लेखापाल आणि सर्वेक्षक ही पदं या पद्धतीनं भरली जाणार आहे आणि लवकरात लवकर या पदाची मेगा जाहिरात आपल्या चॅनलवरती तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. आणि ही जाहिरात पाहण्यासाठी तसेच या भरतीचे संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी अद्याप तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.